Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सगळे मजेत असाल. तर उद्याच्याला उद्या हां बरोबर आज एक तारीख आहे आणि ब्लॉग लवकरच अपलोड होईल. सांगता येणार नाही कारण एडिट वगैरे करणं आणि थोडंसं मॅनेज होत नाही आहे मला, तर मग मी करून टाकेल लवकरच. तर शंभूचं दोन तारखेला शंभूला सात महिने कंप्लीट होणार आहेत आणि आठवा लागणार आहे. सो मग त्यासाठी त्याचे फोटोशूट वगैरे करायचे राहिले होते. यावेळेस खूप लेट झाला आहे आणि म्हणजे एकदम पटपट दिवस गेले. तर माझं बाकीचं शूट चालू असतं, त्याचं रेसिपी वगैरे, त्यानंतर माझे ब्लॉग्स एडिट करणं हे सर्व, तर त्यामुळे मला वेळ भेटत नाही आहे. आणि त्यानंतर बाकी सगळं मॅनेज करावं लागतं. त्यांची ड्युटी असते, सो त्यांना वेळ भेटत नाही म्हणजे घरी तरी तरी मग दिवसा तर नाहीच होत पॉसिबल त्यांचं. मग संध्याकाळी किंवा सकाळ सकाळी असतात ते म्हणजे मदतीला. तर मग आता सुट्टीची कधी वाट बघणार. गेल्या सुट्टीला संडेला आम्ही देवाला गेलेलो, आळंदीला एका संडेला गेलेलो, एका संडेला साई मंदिरला गेलेलो. सो असंच चाललेलं आहे आमचं. आणि त्यानंतर शंभू पण आता थोडा म्हणजे होतोय बऱ्यापैकी मोठा, तर मग आम्ही त्याला पण बाहेर न्यायला चाल न्यायला निघ निघालो. तर मग पावसाच्या वातावरणानुसार आम्ही बाहेर निघतो, पाऊस असेल तर निघत नाही. आणि मागचे ब्लॉग तुम्हाला दिसतीलच लवकर. आणि आळंदीचा ब्लॉग जर नसेल पाहिला तर जाऊन पहा. त्यानंतर साई मंदिरचा पण ब्लॉग आहे, तिथे पण खूप सारे चेंजेस झाले सर, तो पण जाऊन नक्की पहा. आणि बाकी रेसिपी तर टाकतीच आहे मी शंभूच्या, तर त्या तुम्हाला आवडतात काय नक्की सांगा. शंभू सो आत्ता शंभूला मी रेडी केलं आहे, फक्त त्याची पॅन्ट वगैरे घालायची राहिली आहे. आत्ता जर घातली तर तो सू करून बसेल लगेच, त्यामुळे मी थांबली आहे. आणि बाकी तयारी पण राहिली आहे करायची. सो सिम्पलच करणार आहे कारण खूप वेळ नाही आहे माझ्याकडं, तर त्यामुळे मग सिम्पल करायचं ठरवलं. सो बघूया मी काय करते आता. माझ्या पण माइंडमध्ये नाही आहे की मी काय करणार आहे, पण केलं आहे चालू काहीतरी करायला. खालचं कार्ड आहे आणि त्यानंतर बदाम वगैरे याच्यापासून काहीतरी करते, ड्रायफ्रूट यापासून. सो बघूयात आपण. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत, पाहूया. तुला काय बोलायचं? आ हो नाही करायचं? कर ना. सो ठीक आहे, चला पाहूया. आणि शंभूला हा ड्रेस वेअर केला, म्हणजे ब्लॅक टी शर्टच घातले, सिम्पलच घातलं यावेळेस, आणि बाकीचं बघू नंतर. सो ठीक आहे, चलो. किती सिम्पल केले. सो हे बघा दिसतंय, उलटं दिसत असेल यामध्ये. तर आवरले आमचं सगळं छोटंसं सिम्पल. आणि ते शंभूला असं बसवते मी. हां असं बस बाबा बस. तुला काय देऊ खायला? ॲपल देऊ? ॲपल देऊ बेबू? बेबी बेबीला ॲपल देऊ? पकड
हाय.
ॲपल.
तर आमच्या शंभूचा फोटो हे बघा, हे सिम्पलच बनवलं आहे मी, खूपच जरा जास्त सिम्पल झालं आहे यावेळेस. हा माझा शंभू. शंभू, ए शंभू, शंभू आता छान बसायला लागलाय आणि ॲपल खातो. <laughs> अरे इकडं इकडं बघ राजा, आपण फोटो काढू तुझ्या. आता स्माईल द्यायची, आता रडायचं नाही हा. ठीक आहे ठीक आहे, चलो. तर शंभूचे फोटो काढले तर आम्ही चार पाच त्यांना काढून दिले आणि आता त्याचं जेवायचं बनवते. काय काय चल चल थांब. तर तर आवरलंय शंभूचं, मी आता त्याचं जेवण बनवून घेते, म्हणजे नंतर चिडचिड करणार नाही, तो लगेच बनवते फास्ट होऊन जाईल. तर आता बनवते मी नाचणी. दोन दिवसातून एकदा देत असते मी शंभूला नाचणी. तो पीठ हे आधीच रेडी केले, नाचणी टाकून घेते, थोडीशी भाजून घेते. पंधरा वीस मिनटं लागतात शंभूचं जेवण बनायला. तर मग तोपर्यंत खाल्ल्यानंतर एकदा तो शांत होऊन जाईल. काय झालं बाबा, काय झालं शंभू? पंधरा वीस मिनिटामध्ये. आणि तोपर्यंत खुशीला घे म्हणले शंभूला. बाकी माझं आवरायचं वगैरे असतंच बाकीचं सगळं, तो बघूया काय होतं. सो ठीक आहे, चला पाहूया. तर माझ्या राजाला नाचणी होईपर्यंत पण दम निघाना, भूक नाही लागली आहे माहीत नाही, मी त्याला आत्ताच फीड केले थोड्या वेळापूर्वी, एक तासापूर्वी. तर जेवणाच्या आणि म्हणजे फीड याच्यामध्ये गॅप मी ठेवत असते एक ते दीड तासाचा, म्हणजे तो व्यवस्थित खातो. आणि आता बघा कसा नाक चोळते. सो त्याला थोडंसं सर्दी झाल्यासारखी वाटते आहे, तर त्यामुळे तसं करतोय तो. काय झालं बाबू, काय झालं? गौरी म्हणजे आमच्या साईडची मुलगी. मिक्स करते व्यवस्थित याला मी. थोडीशी ॲपल प्युरी टाकली आहे मी याच्यासाठी याच्यामध्ये, कारण स्वीट असेल थोडंसं तर शंभू छान खातो. पहिले मी केळी टाकायची, पण आमच्या घरचे म्हणले की केळी टाकत जाऊ नकोस, पावसाचं वातावरण आहे, त्यानंतर पोटातलं पण येतं. सो मग एक दोन दिवस दिलेली मी त्याला केळी, पण तसं काही जाणवलं नव्हतं मला, बट ठीक आहे म्हटलं चला, कशाला उगाच रिस्क घ्यायची बाळाच्या बाबतीत तरी. सो मग मी काय केलेलं, ॲपल प्युरी टाकायला चालू केलं. सो तो पण छान खात होता.
सो ठीक आहे, आपण ब्लॉग इथे सेंड करूयात, कारण आता पुढं मला याचं आवरायचं, त्यानंतर याला झोपी वगैरे घालायचं. सो काम असतं मला भरपूर आणि त्यानंतर मला घरी वगैरे फोन करावा लागतो, बाकी भरपूर काम येतं. पण मी एका दिवशी बनवाल डेली ब्लॉगमध्ये पूर्ण रुटीन बनवेल शंभूचं. मी जे काय त्याला काय देते, सकाळी काय देते, दुपारी काय देते आणि संध्याकाळी काय देते आणि तो खातो की नाही. सो ठीक आहे, चलो. आता या ब्लॉगमध्ये तर तुम्ही एक रेसिपी रेसिपी नाही दाखवली आहे मी, त्याच्यात रेसिपी मी शूट करून शॉर्टमध्ये टाकत असते. बाय. सो तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. तर स्टे ट्यून, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.